शेतकरी बंधू नमस्कार. आपण आलेलो आहे बारामती येथे जे कृषी प्रदर्शन भरण्यात आलेलं आहे krushik 2024 हे पाहण्यासाठी आणि आपल्या शेतकरी बंधूंना घर बसल्या हे कृषी प्रदर्शनी पाहता यावी यासाठी आपण हा व्हिडिओ शूट घेत आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा आणि आपल्या शेतकरी बंधूंना घर बसल्या कशा पद्धतीनं हे krushik 2024 हे भव्य असं कृषी प्रदर्शन पाहता यावं त्या ठिकाणी यासाठी हा आपला प्रयत्न आहे. आणि यामध्ये आपण Bhimthadi horse show and Marwari horse competition 2024 हे पाहणार आहे. यामध्ये आपले मागचे व्हिडिओसुद्धा आपण जर पाहिले नसेल तर 2024 जे krushik 2024 हे कृषी प्रदर्शन भरण्यात आलेलं आहे याचीसुद्धा संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तर या ठिकाणी अश्व म्हणजे आपले घोडेसुद्धा या ठिकाणी आले आहे आणि कॉम्पिटिशन एक स्पर्धा यांच्यामध्ये आहे. तर आपण याच्या हॉर्सची माहिती घेण्याचा प्रयत्न दादांकडून करू. जरा कुठलं अश्व आहे, अश्व नाव वगैरे? भीमथडी मारवाडी आहे का?
नाही, मारवाडी.
स्पर्धा झाली की आहे आता ते चालू आहे? तर अशा पद्धतीनं जे अश्वप्रेमी असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे कृषिकमध्ये त्या ठिकाणी पशु प्रदर्शनसुद्धा या ठिकाणी आहे आणि खूप सारे असे कॉम्पिटिशन स्पर्धा या ठिकाणी होणार आहे. आज या ठिकाणी मारवाडी जे अश्व आहेत किंवा आपले जे घोडे आपण ज्याला म्हणतो त्यांची स्पर्धा होणार आहे आणि उद्या म्हणजेच 21 तारखेला त्या ठिकाणी भीमथडी हे जे जात आहे किंवा हे जे प्रजाती आहे यांचं कॉम्पिटिशन किंवा यांचं प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. हॉर्स शो या ठिकाणी आपण पाहू शकत असाल तर खूप सारे असे अश्व घोडे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची स्पर्धासुद्धा या ठिकाणी आता भरण्यात येणार आहे, जे की krushik 2024 Baramati या ठिकाणी आपण पाहायला मिळेल.
मला म्हणले गोड्या गोड्या कसं जाईल जातं म्हणलं बघा की. काय नेमकं काय करते पण शिव काय
जरा जात कुठली आहे दादा? हे जात कुठली आहे? जात कुठली आहे प्रजाती?
समजत नाही त्या ठिकाणी दादांना मराठी समजले नाही. तर खूप सारे असे अश्वसुद्धा या ठिकाणी आहेत. शेतकऱ्यांनो, पशु पक्षी प्रदर्शन या ठिकाणी आहे, जे आपले पशु प्रेमी असतात किंवा ज्यांना दुग्ध व्यवसाय करायचा असते, पोल्ट्री करायचं असते, कुक्कुटपालन करायचं असते, तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप जबरदस्त अशी माहिती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे.
व्हॉलंटियर दोरीच्या बॅरिकेड पाशी उभे राहणे.
आणि यामध्ये डॉक्टर आप्पासाहेब पवार पशु पक्षी प्रदर्शन, कृषी प्रात्यक्षिक व कृषी प्रदर्शन या ठिकाणी आहे.
व्हॉलंटियर व्हॉलंटियर्स दोरीच्या बॅरिकेड पाशी उभे राहणे. विनंती, लवकरात लवकर उभे राहणे. व्हॉलंटियर्स.
आणि खूप सारे असे प्राणी आपण त्या ठिकाणी या ठिकाणी पाहू. वेगवेगळ्या जातीचे पशु प्राणी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. HF गाय, HF गायीसुद्धा या ठिकाणी आहेत. खूप सारे HF गायचे जाती या ठिकाणी आहे, ज्या हॉस्टन गायसुद्धा म्हणतो. 42 महिन्याचे, काही 40 महिन्याचे असे
मंडळी, आपल्यासाठी स्पेशल रेकमेंडेशन वर डॉग शो, फक्त आपल्यासाठी डॉग शो, लवकरात लवकर डॉग शो.
मुर्गासुद्धा या ठिकाणी कशा पद्धतीनं बनवला जातो त्यासाठी आहे. HF गाय, होस्टन गाय यांचे प्रदर्शन या ठिकाणी आहे. कशा पद्धतीनं आपण याची निगा राखू शकतो ते सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. जर्सी गाई त्या ठिकाणी जर्सी गाई आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर त्या ठिकाणी कोंबडी जे आपले कुक्कुटपालन करत असतात त्यामध्ये देशी BAL हे व्हेरायटी आहे, ब्लॅक ऑस्ट्रोलॉप हे आहे, कावेरी आहे, कडकनाथ आहेत, बटेरसुद्धा या ठिकाणी आहेत. वनराजा कोंबडी जे त्याला वन कोंबडीसुद्धा म्हणतो असं सुद्धा या ठिकाणी आहेत. गीज बोर शेळी त्याला आपण आहे, जे आपले शेळी पालक मित्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी बोर शेळीचा हा जो त्या ठिकाणी आहे शेळी आहे.
आफ्रिकन बोरशेळी, त्या ठिकाणी बीटल सुद्धा या ठिकाणी आहे. तर हे जे आहे बीटल आहे लांब लांब कानाची आणि याचा बांधा जो आहे तो खूप जबरदस्त असतो आणि खूप फिट आपल्याला हे बीटल जे आहे हे पाहायला मिळते. हे बीटल शेळी आहे. त्या ठिकाणी नारी सुवर्णा मेंढरी सुद्धा आहे. बरेचसे आपले शेतकरी बंधू मेंढरी पालन सुद्धा त्या ठिकाणी करतात, त्यांच्यासाठी सुद्धा उपयुक्त माहिती आपल्याला कृषी 2024 बारामती या ठिकाणी पाहायला मिळेल.
ती पॉमेरियन बो हे असं बरं बरी गोट तर सानेन नाही, देशी नाही.
काश्मीरी आहे ती, काश्मीरी. त्यांना थंडी वाजू नये हो, थंडी वाजू नये म्हणून केस आहेत तेवढी.
त्या ठिकाणी काश्मीरी
काश्मीरी आहे.
दुधाची राणी पाहिजे सानेन.
गोट या ठिकाणी आहे.
सानेन आहे का?
हा असेल की.
दुधाची राणी सानेन आहे ना.
म्हणजे हाईट कमी कमी हाईटमध्ये हे आहे. नाही, काश्मीरी आहे, काश्मीरी आहे ते. काश्मीरी गोट फार्ममध्ये जास्त असते ते.
शोपीस.
त्या ठिकाणी म्हैस असेल, या ठिकाणी मुरा म्हैस आहे, जे की हरियाणामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. हरियाणा राज्यातील मुख्यत्वे रोहतक व दिल्ली तसेच उत्तर प्रदेशमधील मिरज येथील प्रामुख्यानं आपल्याला मुरा आढळते. आणि प्रामुख्यानं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुरा हे जे म्हैस आहे याचा प्रमाण जास्त करणार, कारण दुधासाठी खूप जास्त प्रमाणात काम मुरा करते. त्या ठिकाणी होलस्टीन फ्रिजियन हे जे गाय आहे, आपण त्याला जर्सी म्हणतो, कोणी एचएफ म्हणते, होस्टन म्हणते, याचं मूळ स्थान आहे ते फ्रिजलँड म्हणजेच हॉलँडमध्ये येते. तर आपल्या इथं जर त्याचं वातावरण सूट झालं तर चांगल्या पद्धतीनं दूधसुद्धा आहे गाई देते.
7,000 बघेल, 365 करायचं.
होल्स्टन गाय आपण ज्याला म्हणतो, हे आपली गिर गाय त्या ठिकाणी आहे.
65 नाही, 305. इथला काय
आणि गरीब गाय ज्याला म्हणतो आणि दुधाला चांगली, याचं दूध चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जास्त प्रमाणात आपल्याला हे गुजरातमध्ये जास्त प्रमाणात आपल्याला हे पाहायला मिळते गिर गाय. त्या ठिकाणी साहिवालसुद्धा आहे. गिर आणि साहिवाल हे दोन्ही जे जाती आहेत ते चांगले आहेत आणि शांत जाती आहेत. त्या ठिकाणी मूळस्थान आपले हे जे साहिवाल आहे हे जास्त प्रमाणात आपल्याला पंजाबमध्ये पाहायला मिळते. त्या ठिकाणी साहिवालचाच किंवा गिरचा हा ब्रीड त्या ठिकाणी आहे.
हाँ, बड़ा गया.
खूप जास्त पद्धतीनं असं गाईचंसुद्धा संगोपन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा त्या ठिकाणी केलेले आहेत. या ठिकाणी होस्टीन फ्रिजियन गाईची माहिती गाय ही सुद्धा आहे. खूप जे उंच ही गाय आहे, हायटेड आपण ज्याला म्हणतो त्याचं आहे. अरे बाप रे बाप, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर संपूर्ण जे आपले गाय असतील, कारण दुग्ध व्यवसाय आपल्या इथं चांगल्या पद्धतीनं बरेचसे शेतकरी करतात, त्यांना चांगली माहिती मिळावी, योग्य घरबसल्या आपली याची माहिती व्हावी, यासाठी आपलं Sheti Mitra Roshan या यूट्यूब चॅनलचा हा छोटासा एक प्रयत्न आहे की घर बसल्या आपल्या शेतकरी बंधूंना याची माहिती व्हावी आणि घर बसल्या शेतकरी बंधू कृषिक 2024 हे त्या ठिकाणी घर बसल्या पाहता यावं, यासाठी आपण खास बारामती गाठलेली आहे आणि बारामतीमध्ये आलेलो आहे. त्या ठिकाणी बैल असतील, बैलजोडी असतील, गाय असेल, पुंगनूर असे ते अतिशय कमी हायटेडमध्ये, कमी छोटीमध्ये आपल्याला हे गाय आहे.
या ब्रीडचं नाव आहे सलुकी पश्मी. ही ब्राऊन कलरची फिमेल डॉग आहे. शिकारीसाठी, रानात गार्डिंगसाठी, घरासमोर आपल्या रक्षणासाठी ही ब्रीड वापरली जाते. रणजित शेरकर यांच्या मालकीचा हा कुत्रा आहे पश्मी.
कपिला खिल्लार त्या ठिकाणी हा वळू आहे, ज्याला आपण आणि इथं जास्त प्रमाणात पाहायला मिळतो आणि खूप जबरदस्त पद्धतीनं हाईटसुद्धा या ठिकाणी आहे.
वाघ्या कलर मधला ग्रेहाउंड आहे, फुल ब्राऊन ग्रेहाउंड आहे.
खिल्लारी गाय, खिल्लारी जे बैल असतात हे सुद्धा जबरदस्त असतात.
हा रेसिंगसाठी, शिकारीसाठी जास्त प्रमाणात वापरला जातो. सागर खुडे यांच्या मालकीचा हा कुत्रा आहे. यांनी बरेचसे रेसेस मध्ये पण पार्टिसिपेशन केलेलं आहे आणि हा त्यांनी तिथून बक्षीस पटकावलेलं आहे. वाघ्या कलर मधला हा कुत्रा आहे, त्याला
डबल हिंद केसरी
शिकारीसाठी आणि रेसिंगसाठी हा उपयोग होतो.
हे आहे तिकडे,
हिंद केसरी
सेम ब्रीड जी तुम्ही बघताय ग्रेहाउंड,
डबल हिंद केसरी झालेला आहे. डबल हिंद केसरी झालेला आहे काय?
फिमेल डॉग आहे, 8.5.
कुठला आहे जोडी?
दौंड.
दौड
हे कुठला आहे? नांदेड.
नंदादेवी. तर त्या ठिकाणी मुका घेणारे आहे का सोन्या आणि मन आहे?
शिकारीसाठी
दाखवा बरं मुका, मुका कोण हा आहे का तो? तर हा बैल जर या दादांनी म्हटलं तर त्या ठिकाणी मुका सुद्धा या ठिकाणी घेतो,
black and tan, brown and tan
जे की मायाळू असं प्राणी. सोन्या याचं नाव आहे.
समोर गार्डिंग
दादा आमच्या हा कोण आहे? महा सोन्या आहे. बरं, आमच्या प्रेक्षकांना मुका घेऊन दाखवा की कशा पद्धतीनं बैल मुका घेतो.
black and tan.
हा, अशा पद्धतीनं सोन्या मुका सुद्धा घेते. म्हणजे एक शेतकरी आपला जीव हा प्राण्याला लावतो आणि प्राणी किती पद्धतीनं जीव आपल्या शेतकऱ्याला लावतो, बैल मालकाला लावतो, त्याचा प्रत्यक्ष डेमो या ठिकाणी आहे.
यांच्या मालकीचा हा कुत्रा.
हा त्या ठिकाणी कृषी 2024 मध्ये डॉग शो सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं डॉग जे श्वान प्रेमी असतात, डॉग प्रेमी असतात, त्यांच्यासाठी सुद्धा इथं प्रदर्शनीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केला.
माया वाडा पंच कुत्र, वाडा पंच कुत्र, हो हो काळ बारके बोराला
खूप सारे डॉगचे व्हेरायटी, जाती, प्रजाती यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये लहानपासून मोठ्यापर्यंत व्हेरायटी आहेत.
प्रत्येक ब्रीड.